केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचा सांगली दौरा. विविध कार्यक्रमांनिमित्त ते आज सांगली दौऱ्यावर आले होते. यावेळी जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात, माजी नगरसेवक जगन्नाथ दादा ठोकळे, युवा नेते श्वेतपद्म कांबळे, प्रफुल्ल ठोकळे व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
सभेसाठी सांगली शहर व जिल्ह्यातील सर्व वाहिन्यांचे प्रतिनिधी, प्रिंटिंग मीडियाचे सर्व प्रतिनिधी यांचं रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया सांगली जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतोय. आमच्या पत्रकार परिषदेतील सर्व मान्यवर, आमच्या पक्षाचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या या ठिकाणी स्वागत करतो आणि या ठिकाणी
सांगितलेलं आहे की सर्व पालकमंत्र्यांना माझ्याकडे यादी द्या आणि सर्व पालकमंत्र्यांकडे ती यादी पाठवू. डी पी डी सी आणि ज्या जिल्हा कमिट्या, तालुका कमिट्या, एस यू यासाठी मी त्यांना स्वतः त्यांच्याशी बोलेन आणि ते करेन आणि मी स्वतः पालकमंत्र्यांशी बोलतो. त्यांनी आमच्या याद्या तयार करून कार्यकर्त्यांना आदेश दिलेले आहे, सूचना दिलेली आहे, सगळ्या पालकमंत्र्यांना त्या याद्या द्या, अशा पद्धतीने आपला प्रयत्न आहे. चला, thank you.
खासदार रामचंद्र जांगडा ते आज त्यांनी वादग्रस्त विधान केलंय की त्या माणसानेच लढायला पाहिजे होतं, ते कमी पडले.
भाजपचे जे खासदार आहेत त्यांनी एक वादग्रस्त विधान केलेलं आहे की जे लोक अतिरेक्यांच्या मरणा म्हणजे गोळीबारमध्ये मयत झालेले आहेत त्यांनी वास्तविक त्या ठिकाणी लढणं अपेक्षित आहे, असं त्यांचं वादग्रस्त असं विधान आहे त्यांचं.
वादळ विधान करू नये, म्हणजे कुठलाही जो खासदार आहे तो खासदार लोकप्रतिनिधी आहे, जबाबदार आहे आणि त्या मतदारसंघातल्या सर्व लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणार आपला खासदार असला पाहिजे. अशा पद्धतीने वादळ विधान का करू नये असं मला वाटतं.
अलमट्टी संदर्भात केंद्र सरकार काय निर्देश करणार आहे का? अलमट्टी अलमट्टी संदर्भात केंद्र सरकार काय कर्नाटक सरकारला निर्देश करणार आहे का काय महापुरासंदर्भात?
अलमाटी
अलमट्टीची उंची.
साहेब, अलमट्टीचे डी शिवकुमार हे उपमुख्यमंत्री कर्नाटकचे सांगितलेले आहेत की उंची वाढवणारच, आम्ही उंची थांबवणार नाही.
मला वाटतं की अलमाटी धरणाच्या नाही, अलमाटी धरणाची उंची वाढवली तर त्याचा धोका आपल्या गावांना पोचण्याची शक्यता आहे. त्यामुळं परवा मंत्रालयामध्ये अलमाटी धरणावरती मिटिंग झालेली आहे आणि त्या मिटिंगमध्ये सुद्धा ही भूमिका घेण्यात आलेली आहे की कर्नाटक सरकारने ती उंची वाढवू नये आणि आमच्या गावांना धोका पोचेल असा प्रयत्न करू नये, तर ती उंची वाढवू नये अशी आमची खूप भूमिका आहे. राज्याचा जो वाद पाण्याचा अनेक ठिकाणी असतोही, पण अनेक वेळेला अलमाटीवरून अनेक वेळेला महाराष्ट्र कर्नाटकामध्ये वाद झालेला आहे. तर मला वाटतं की आपण काय भारत पाकिस्तान नाही आहे, आपला महाराष्ट्र कर्नाटक आहे, त्यामुळं कर्नाटकलाही अडचण होणार नाही ही भूमिका महाराष्ट्राची असली पाहिजे किंवा ती आहे. पण कर्नाटकने अशी भूमिका घेऊ नये की ज्यामुळं महाराष्ट्रातल्या काही गावांना धो धोका पोचेल अशा शकतो. त्यामुळं त्याच्यावर केंद्र सरकारच्या वतीने मला वाटतं की लक्ष देण्यासाठी नक्की मी प्रयत्न करेन. कारण ज्यावेळेला असे वाद निर्माण होतात राज्या राज्यामधले, त्यावेळेला केंद्राचं जे जल मंत्रालय आहे त्यांनी आपले सी आर पाटील जे आपले महाराष्ट्रातलेच आहेत, ते जळगावचे आहेत पण ते गुजरातचे आहेत ते, तर त्यांच्याकडे हा विषय आहे. नक्की मी त्यांच्याशी चर्चा करेन आणि उंची किती वाढवायची या संबंधामध्ये त्यांना आदेश दिली पाहिजेत असं मला वाटतं. किंवा कोर्टामध्ये केस आहे का नाही मला माहीत नाही आहे, पण उंची वाढवण्यासाठी जेवढी उंची तेवढी जेवढी आता जेवढी उंची वाढवण्याची त्यांची भूमिका आहे, त्यामुळं आपली गावं धोक्यामध्ये येत आहेत आणि म्हणून त्या उंचीला पाबंद घालण्यासाठी केंद्राने लक्ष दिलं पाहिजे. त्यासाठी मी नक्की प्रयत्न करेन.